आपण ऐकत आहात कलंक तिच्या अस्तित्वावर लागलेला डाग भाग एकोणतीस. सिरियसली विराट, तुला असं वाटतं का मला इथली सिस्टीम माहीत नाही? अशा कितीतरी गुन्हेगारांना मी बघितलं आहे जे जेलमधून आरामात सुटले आहेत. त्यांना कोर्टात क्लीन चिट भेटलेली आहे. आणि या सगळ्यात एक इनोसंट व्यक्तीला जास्त सफर करावं लागतं. शिवम विराटला म्हणाला.
नक्की तू करणार काय आहेस? विराटने त्याला विचारलं. मला यावर विचार करू दे. तो ग्रिलला टेकत म्हणाला. तू तिच्यावर काही येऊ देणार नाहीस ना? विराटने त्याला विचारलं. मी तिच्यावर काही येऊ देणार नाही. पण मी स्वतः तिला जास्त वेळ प्रोटेक्टसुद्धा करू शकणार नाही. सो it's better की तिने त्यावेळी जसं धाडस केलं होतं तसंच तिने ही केस बंद होईपर्यंत करावं. शिवम त्याला म्हणाला. म्हणजे तू ही केस पुन्हा चालू करणार आहेस का? विराटने त्याला विचारलं. हो, आज ना उद्या कोणीतरी ही केस चालूच करणार आहे. जर मी चालू केली नाही तर दुसरा ऑफिसर चालू करेल. आणि जर ही केस दुसऱ्या ऑफिसरच्या अंडर आली तर गोष्टी खूप कॉम्प्लिकेटेड होतील. आणि एकदा केस कोर्टात गेली तर कोणाचंच काही खरं नाही. शिवम विराटला म्हणाला. ठीक आहे, तुला जे करायचं आहे तसं कर. पण तिला बरं वाटेपर्यंत थोडं थांब. विराट त्याला म्हणाला तसं त्याने सुद्धा सहमती दर्शवली. पण तेवढ्यातच देवाक्षीची आई विराटला हाका मारत बाल्कनीमध्ये आली. काय झालं, एवढी टेन्शनमध्ये का आहेस? विराटने त्यांना विचारलं. टीव्हीवर न्यूज आली की कोर्टामध्ये कोणीतरी पुन्हा संग्रामची फाईल ओपन केली आणि देवाक्षीची केस घेतलेली ती वकीलसुद्धा आता म्हणते तिला ही केस सोडावी लागेल. त्याची आई टेन्शनमध्ये म्हणाली. का, काय झालं अचानक तिला? एवढे दिवस तर काही प्रॉब्लेम नव्हता. विराटला काही समजत नव्हतं. काय माहीत नाही, पण तिने आत्ता फोन करून सांगितलं आणि म्हणाली पुन्हा कॉन्टॅक्ट करू नका. त्याची आई. तू तिला पुन्हा फोन ट्राय केलास का? विराटने त्यांना विचारलं. बऱ्याच वेळा केला पण तिने उचलला नाही त्यानंतर. आई. एक मिनिट, मी माझ्या फोनवरून ट्राय करतो. शिवम त्या दोघांचं बोलणं ऐकत म्हणाला. त्याने त्यांच्याकडून नंबर घेत कीर्तीला फोन लावला. कीर्ती स्पीकिंग. तिकडून फोन उचलल्यानंतर त्याने विचारलं. हो, काय काम होतं? कीर्ती. मी D S P Shivam Sabnis. देवाक्षीची केस तुमच्याकडेच होती ना? त्याने तिला विचारलं. हो सर, पण मी आता ती केस सोडली. प्लीज मला कशात घेऊ नका. मी आता इथून पुढे कधीच तिची केस घेणार नाही. पण मला काही करू नका.
ती घाबरून म्हणाली. तू तिची केस का सोडलीस? कोणी तुझ्यावर दबाव टाकलेला आहे का? त्याने कीर्तीला विचारलं. प्लीज सर, मला यातलं काही विचारू नका. मी एका साध्या घरातली नुकतीच डिग्री झालेली मुलगी आहे. मला माझं फ्युचर आहे. या सगळ्यात पडून मला माझं आयुष्य बरबाद नाही करायचं. कीर्ती त्याला विनवणी करत म्हणाली. हे बघ कीर्ती, मी तुला काहीही होऊ देणार नाही. पण ही केस का सोडत आहेस तू? त्याने तिला विचारलं. नाही, मी काहीच सांगू शकत नाही तुम्हाला. ती रडकुंडीला आली होती. ठीक आहे, मला एकदा भेटून तुझा प्रॉब्लेम सांग. मी सॉल्व्ह करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. शिवम तिला म्हणाला. मी किती वेळा बोलू तुम्हाला, नाही घ्यायची मला ही केस. त्यामुळे तुम्ही माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न नका करू. ती आता वैतागून म्हणाली. ठीक आहे, नको घेऊस ही केस. मी तुला फोर्स नाही करणार. पण तुझा जो काही प्रॉब्लेम आहे तो मी नक्कीच सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. प्लीज मला एकदा भेट. तो तिला विनवणी करत म्हणाला. भेटून काय होणार आहे सर? ती आता रडकुंडीला आली होती. मला माहीत आहे सध्या तू खूप टेन्शनमध्ये आहेस. ट्रस्ट मी, जर तू माझ्याशी शेअर केलंस तर मी तुला यातून बाहेर नक्कीच काढेन. तो तिला म्हणाला. ठीक आहे, मी तुम्हाला भेटायला तयार आहे. ती म्हणाली. विराट आणि तो दोघे कीर्तीची वाट बघत एका लोकल प्लेसमध्ये बसलेले होते. कीर्तीसुद्धा दोघे जिथे होते तिथे पोहोचली. सॉरी सर, पण खरंच मी ही केस अजून प्रोसीड नाही करू शकत. ती पुन्हा त्याला म्हणाली. कोणाचा धमकीचा फोन वगैरे आला होता का तुला? त्याने विचारलं. हो, पण तुम्हाला कसं समजलं? कीर्तीला आश्चर्य वाटलं. बरीच वर्षे या प्रोफेशनमध्ये काम करत आहे मी. प्रत्येकाची नस ना नस माहीत आहे मला. शिवम तिला म्हणाला. कोण होती ती व्यक्ती हे अंदाजे सांगू शकशील का? त्याने तिला पुन्हा विचारलं. नाही, त्या व्यक्तीबद्दल काहीच माहीत नाही मला. ती व्यक्ती फक्त एवढं म्हणाली की तिची केस सोड नाहीतर तुझ्या घरच्यांसकट जिवंत जाळेन. ती आवंढा गिळत म्हणाली. हे बघ, आता या क्षणी दुसरा लॉयर भेटणं आम्हाला खूप अवघड आहे. मी तुला शब्द देतो, तुला काहीही होऊ देणार नाही. पण ही केस सोडू नकोस. तो रिक्वेस्ट करत म्हणाला. नाही, मला कुठलंच प्रोटेक्शन नको आहे. मला फक्त या केसमधून सुटका हवी. बाकी काहीच नको. ती म्हणाली आणि जाऊ लागली. मूर्ख आहे का ही मुलगी? एवढं प्रोटेक्शन भेटूनसुद्धा का नको म्हणते? विराट दातवट खात म्हणाला.
जाऊ दे तिला. त्या व्यक्तीची बरीच वर पोहोच असल्याशिवाय हे सगळं होत नाहीये. नक्कीच कोणीतरी पॉवरफुल व्यक्ती आहे ती. आपण दुसऱ्या लॉयरशी कन्सल्ट करता. शिवम विराटला म्हणाला. कोर्टाची डेट सात दिवसांवर आली. आता दुसरा लॉयर कसा शोधणार? विराटने त्याला विचारलं. शहरातील टॉप लॉयरशी कन्सल्ट केलं, पण एकही केस घ्यायला तयार नाही. शिवम सोफ्यावर बसत म्हणाला. आता काय करायचं? विराटला टेन्शन आलं. यावर शिवमने नाहीमध्ये मान हलवली. सगळे रस्ते त्यांच्यासाठी बंद झाल्यामध्ये जमा होते. आपल्याकडे अजूनही एक वकील आहे. शिवमने काहीतरी आठवून सांगितलं. आता कोण भेटणार आहे अजून आपल्याला? सगळे लॉयर बघून झालेत. असा कुठला लॉयर आहे जो दोन दिवसात केस घेईल? विराटने त्याला न समजून विचारलं. देवाक्षी, मला तुझ्याशी काहीतरी डिस्कस करायचं होतं. Can you please come in balcony? त्याने तिच्या रूममध्ये जाऊन तिला विचारलं तसं ती त्याच्यामागे बाल्कनीमध्ये गेली. शहरातला कुठलाही वकील ही केस घ्यायला तयार नाहीये. काय करायचं ठरवलं आहेस? त्याने पॉज घेत तिला विचारलं. जे घडून गेलंय ते सगळं आहे तसं कोर्टामध्ये रिप्रेझेंट करणार. जे व्हायचं ते होऊ दे आता. तिने शहरातल्या चमचमणाऱ्या असंख्य दिव्यांकडे बघत सांगितलं. वेडी आहेस का? तुला भीती वाटत नाही का? त्यानंतर तुझं काय होईल? तो तिला म्हणाला. काहीही होईल, पण एकदाचा हा विषय संपून जाईल. एक खोटं लपवण्यासाठी हजार खोटं नाही बोलू शकत. असंही सेल्फ डिफेन्स करण्यासाठी कदाचित कोर्ट मला निर्दोष सिद्ध करेल. ती त्याच्याकडे बघत म्हणाली. कदाचित. त्यानेसुद्धा तो शब्द रिपीट केला. You know what, आपली इंडियन जस्टिस सिस्टीम भावना आणि लॉजिक नाही बघत. ती फक्त फॅक्ट चेक करते. जे समोर दिसतंय त्यालाच खरं मानते. जे समोर नाही दिसत त्याला ती खरं मानत नाही. तो उपहासात्मक हसत म्हणाला. जरी मी गिल्टी प्रूव्ह झाले तरी आता मला काही प्रॉब्लेम नाही. आयुष्यभर जेलमध्ये राहीन, पण त्या प्रत्येक रेपिस्टला दाखवून देईन की जर त्या मुलीचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न कराल तर ती स्वतःच त्याचं अस्तित्व संपवून टाकेल.
ती त्याला म्हणाली. असं आहे तर अजूनही तुझं काम संपलेलं नाही. तुला अजूनही वाटत नाही का त्या दुसऱ्या माणसालासुद्धा असंच मारावं? त्याने विचारलं. पण सध्यातरी माझ्या हातात काही आहे असं वाटत नाही मला, तिने त्याच्याकडे बघून सांगितलं. रणजीत परत आलाय. त्यानेच केस रिओपन केलीय, त्याने आकाशात दूर कुठेतरी बघत तिला सांगितलं. सध्यातरी मी सळ घेऊन नाही जाऊ शकत त्याच्याकडे. त्याच्यापर्यंत पोहोचण्याचा कुठलाच रस्ता नाहीये, असं म्हणत तिने ग्रिलवर हात आपटला. तिची त्याला मारण्याची धडपड बघून यावर तो नॉर्मल हसला. ती नक्कीच निरागस आणि शांत मुलगी नव्हती याची प्रचिती त्याला येत होती. तुला त्याच्याकडे जायची गरज नाही. तो स्वतः तुझ्याकडे येतोय, शिवम तिला म्हणाला. कोर्टात येतोय तो. पॉवर आणि पैसा दोन्ही आहे त्याच्याकडे. वर्ल्ड फेमस लॉयर हायर करेल तो. सगळे फासे का नाहीत त्याच्याकडे जाणार? माझ्याकडे यातलं काय आहे? काहीच नाही, असं म्हणत ती स्वतःवरच हसली. तुझ्याकडे तू स्वतः आहेस आणि महत्त्वाचं म्हणजे मी तुझ्या बाजूने आहे. एवढं पुरेसं नाहीये का तुला? त्याने तिला विचारलं. म्हणजे नक्की काय म्हणायचं आहे तुम्हाला? तिला समजलं नाही. कोर्टामध्ये तू स्वतःला सेल्फ रिप्रेझेंट करायचं आहेस. ॲज अ सेल्फ लॉयर, तो तिला म्हणाला. कोर्ट यासाठी परवानगी देईल? तिने अविश्वासाने त्याच्याकडे बघितलं. जेव्हा कधी कोणताच लॉयर केस घेत नाही तेव्हा सेल्फ रिप्रेझेंटेशन एकच ऑप्शन असतो, शिवम तिला म्हणाला. पण कदाचित कोर्ट मला दुसरा लॉयर हायर करून देऊ शकतं, ती त्याला म्हणाली. हा कदाचित तू माझ्यावर सोडून दे आणि पुढचा विचार कर. तुझ्या कदाचितला आपल्या एक्सपेक्टेशन कशा करायच्या हे मी बघून घेईन, शिवम तिला म्हणाला. पण मी तिथे जाऊन स्वतःच्या डिफेन्समध्ये काय बोलणार? तिने त्याला विचारलं. हे बघ, तिथे कोणीतरी असं म्हणेल की तुझं नाव मोनालिसा आहे. पण तिथे तुला हे प्रूव्ह करायचं आहे की तुझं नाव देवाक्षी आहे. हे तू कसं करशील? शिवमने तिला विचारलं. ऑफकोर्स, मी त्यांना माझं आधार कार्ड दाखवेन. त्यावरूनच हे सिद्ध होईल, देवाक्षीने त्याला उत्तर दिलं. हेच करायचं आहे तिथे, शिवम तिला म्हणाला. पण कोर्टामध्ये मी देवाक्षी आहे हेच ते सिद्ध करणार आहेत आणि मला मी देवाक्षी नाही हे सिद्ध करायचं आहे. आणि हे सगळ्यात अवघड आहे, देवाक्षीने त्याला परत सांगितलं. Good question. यावर तुला आधार कार्ड दाखवून उपयोग नाही. इथे तुला कपटी बुद्धी वापरावी लागेल. तुला आधी हे ठरवावं लागेल तुझं नाव देवाक्षी नाही तर नक्की काय आहे. एकदा ते ठरवलंस की तुला तुझं खोटं आधार कार्ड बनवायला सोपं जाईल, शिवम तिला हसत म्हणाला.
तुम्ही जे बोलत आहात ते समजतंय. पण उद्या काय करणार आहोत? विदाऊट लॉयर कशी केस हँडल करणार आहोत? तिने त्याला विचारलं. उद्या विदाऊट लॉयरच तिथं जायचं आहे. उद्या आपण काहीच करायचं नाही. फक्त समोर जे होतंय ते ऐकून घ्यायचं आणि त्याचं उत्तर पुढच्या तारखेला द्यायचं. शिवम तिला म्हणाला. म्हणजे? देवाक्षीला काही समजलं नाही. आता हे उद्याच समजेल. शिवम तिला म्हणाला. सगळ्यांच्या गाड्या कोर्टासमोर येऊन थांबल्या. आज वातावरण नीट होतं त्यामुळे ऊन पडलेलं होतं. बरोबर बारा वाजलेले होते. देवाक्षी आज स्वतःला कॉन्फिडंट फील करत होती. तिला आज जास्त बर्डन नव्हतं. ती काही वेळ तिथे असलेल्या मोठ्या झाडाखाली सावलीसाठी बसली. आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टी ती बघत बसली होती. समोर एक शाळेत जाणारी आठवीतली मुलगी लॉलीपॉप खात होती. दोन वेण्या आणि शाळेचा युनिफॉर्म. ती मुलगी स्वतःच्या नादात होती. तिलासुद्धा स्वतःचं बालपण आठवलं. याआधी ती किती आनंदी राहणारी मुलगी होती. या जगातले डावपेच आणि घाणेरड्या गोष्टींपासून लांब होती. तिचं स्वतःचं एक जग होतं जिथे फक्त आणि फक्त स्वच्छ आणि निर्मळ भावना होती. पण जशी ती मोठी झाली तसं तिने या घाणेरड्या जगात पाय ठेवला जिथे फक्त आणि फक्त त्रासच आहे. तेव्हाचे दिवस आणि आजचा दिवस किती वेगळे आहेत याची जाणीव तिला झाली आणि त्यासोबत आपण उगाचच मोठे झालो याचा पश्चाताप होऊ लागला. पण अचानक तिची नजर समोर येऊन थांबलेल्या काळ्या रंगाच्या मोठ्या कारकडे गेली. त्यातून एक आकर्षक पुरुष खाली उतरला. पण त्याला बघून तिच्या डोळ्यात राग आणि त्यापेक्षा कितीतरी पटीने भीती उतरली. रणजितचं लक्ष तिच्याकडे नव्हतं. पण त्यालासुद्धा ती दिसली आणि त्याने तिच्याकडे वरून खालपर्यंत बघत कपटी आणि चिडवण्याच्या उद्देशाने हसला. तसं तिचा स्वतःवर असणारा थोडाफार कॉन्फिडन्स कोलमडून पडला. तिला हातापायात कंप जाणवू लागला. उभे राहण्यासाठी सुद्धा आपल्यात शक्ती नाहीये असं वाटू लागलं. तिने आजूबाजूला कोणी दिसतंय का म्हणून बघितलं पण तिच्या जवळचे सगळे लोक कुठल्यातरी कारणास्तव दुसरीकडे गेले होते. तिला आता घाम फुटला. काय करू, कुठे पळू असं झालेलं तिला. तो तिच्याकडेच बघून पुढे निघून सुद्धा गेला. पण तिच्या मनात त्याची नजर तशीच राहिली. शेवटी तिने तिच्या आईला थरथरत्या हाताने फोन केला. पण त्याआधीच तिची आई तिथे आली.
आई चल आपण घरी जाऊया, इथे नाही थांबायचं, चल. ती आपली मान हलवत म्हणाली. वेडी झालीस का? पंधरा मिनिटात कोर्ट चालू होईल आता. तिची आई तिला चिडून म्हणाली. होऊ दे तिकडे काय व्हायचं ते होऊ दे, मला इथून जायचं. ती असं म्हणत कठ्यावर बसली. तोपर्यंत तिथे विराट आणि शिवम पोहोचले. विराट, बघ रे काय म्हणते ही पोरगी. तिची आई डोक्याला हात लावत म्हणाली. काय झालं? का नाही जायचं तुला कोर्टात? विराटने तिला विचारलं. कलंक तिच्या अस्तित्वावर लागलेला डाग या कथेचे अपडेट्स मिळवण्यासाठी Katha vishwa या चॅनलला सबस्क्राईब करा.